चुकून आम्हाला देवासारखा आमदार यशवंत माने भेटलं,
ती पहिलं.
तात्याकडं आम्ही गेलोय आणि माघारी आलोय असं कधीच झालं नाही.
हां.
उमेदवार.
बाकीचे विरोधक आहेत की आता म्हणजे आम्ही एवढं काम करतो.
मग आता एकटे दिवस ती कुठे गेली ती?
बर.
आता आमदारकी आली म्हणून काय झालं? एकटे दिवस ती कुठं झोपली होती का?
हां.
आमदारकी आली की जसं सुगीचं कसं आपण काय करतो, दाणं लागलं हो आपलं ज्वारीला, तेव्हा सगळी पाखरं गोळा होती ती.
हां. हां. हां.
तशी आता ह्या इलेक्शनची गत झाली.
बर.
म्हणून सांगायचं म्हणजे उदाहरण ही अशी गत झाली. आता कोण खरे येतील मी त्यांना नावं ठेवणार नाही, आणि कोण येतील ही चार असून आणि कोणाला तर वाटतंय बाबा.
हां. आमदाराचं काम कसं आहे?
आमदारच तसं चालू आहे, काम चांगलं आहे तसं काय आम्ही काय त्यांना नाव ठेवत नाही.
बर.
ढोबळे सरांना दिलं.
हां.
मग ढोबळे सरची गाडी आम्ही ढकलून काढली. ही रस्ता आता पुढे बंधाऱ्याकडे जातो का, ढकलून काढली ती प्रचाराला येताना.
<laughs> बर.
मला आमदार करा, तुमचा रस्ताच करतो म्हणून.
मग केला असेल की मग.
काय उड्या टना टना हाणल्या, पुन्हा आलं नाही इकडे. ती जा
मग ढोबळ्यांची गाडी अडकली तरी तुम्ही ढकलून काढला तरी देखील रस्ता काढला नाही, झाला नाही.
रस्ता मतं बी दिली, आपूट गावान दिली.
मग ते बर. मग एवढं.
आचारसंहिता चालू झाली का तुमचा अर्ज भरणे.
हां.
आता ही काय करणार, सगळे अर्ज भरणार, पण इथं तात्याच उलट होणार आहे.
हां. कसं?
ज्या दिवशी तात्या अर्ज भरायला जायचं त्या दिवशी गुलालाच पोत घेऊन जायचं.
बर. घडेल का असं?
काय अहो घडेल का नवं, निकालाची वाटच बघायची नाही. ज्या दिवशी तात्या अर्ज भरणार त्या दिवशीच गुलालाच पोत घेऊन जायचं, विषयच नाही.
हां.
मग
नाही म्हणते की विरोधक.
विरोधाचं काय काम असते?
बर.
तुम्हाला आकडेवारीसाठी सांगू, एकोणीस कोटी निधी दिला आहे गावाला सरकोलीला.
गावाला पहिला किती निधी होता?
पहिलं ढोबळे सरनं एक रुपया सुद्धा दिला नाही. एक रुपया दाखवायचा ढोबळे सरचं काम झालं म्हणून.
हां.
हां,
त्यासाठी तात्या
दुसरे आता आहेत की अजून बाकीचे कोण कोण, राखी बंगाळे हे ते बाकीचे अजून कोण कोण?
काय बघा हे बघा, तळ्यात ना मळ्यात ओळखच नसली आणि तुला भोगत जात आहे बघा. ओळख नाही डोळा आणून काय उपयोग आहे का?
हां.
त्यात जातं बी ते नाही डोळा आणून काय उपयोग आहे का?
हां. हां.
त्यात जातं बी ते ओळखच नाही त्यांच्याकडे जायची काय गरज आहे?
हां.
बरं ओळख पाडली.
हां.
हां, आता तुमच्या संग ओळख पाडली आणि गेलो तिथं, त्या पलीकडल्या बाजूची खुर्ची असणार बसायला आणि त्यांच्या जवळच्या या या इथं बसायचं. तसं तात्यापाशी असं गेलं का आपल्याला या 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 दत्ता सरपंच म्हणते मला या म्हणणार.
बर.
तात्यानं बरेच गावात रस्ते दिले,
एकोणीस कोटी निधी दिलाय म्हणते गावात. या बारक्या एवढं छोटंसं गाव आहे तरी देखील एकोण एकोणीस कोटी निधी दिलाय. हे खरं आहे का पण एकोणीस कोटी?
एकोणीस एकोणीस कोटीचा निधी दिला आहे आणि त्याचा साक्षीदार मी पण आहे, त्यातल्या एका छोट्या घटकाचा. म्हणजे
आता इथं कसं झालंय, पहिली तात्याची आई ती ती विरोधक बी तात्याकडेच गेली ती.
हां. बर.
हां, एक पाचशे मतं विरोधात होती नाही, ती तात्याकडे जायची. आणि आमच्यातली जी एक दाहीच काय करते ती, हे उगे तात्याच काय तात्याच काय, अरे कसं काय हाय काय.
हां. मग काय होईल यंदा काय होईल?
यंदा काय नाही, यशवंत त्याचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला बाकी पक्ष पार्टी आम्ही बघणार नाही, ह्या आम्ही माणसाकडे बघणार आहे. त्यांचं प्रामाणिक काम आहे आणि आतापर्यंत सगळं सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलेलं आहे इथं.
हां.
आणि ज्याला ज्याला कोणी एखादा बाबा प्रामाणिक शेतकरी गोरगरीब कार्यकर्ता जर केला, फोन जर केला तर त्याला बाबा उत्तर चांगलं येतं आहे.
मग या
म्हणजे एकदम बोलणं चांगलं आहे, त्यांचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळं मी यशवंत तात्या आम्हाला
परिचारक मालकाकडे आपण आयुष्यात कधी गेलो नाही, कधीच गेलो नाही.
गेलं नाही.
बघ हां, जमलंच नाही आपलं त्यांचं.
कशामुळं कशामुळं तुम्ही जमवलं नाही का त्यांनी जमवून घेतलं नाही?
नाही ना, त्यांना मग जमवायचं, इथं माणसंच नव्हती.
वर शिकला. यशवंत तात्याचं काम चांगलं आहे, म्हणजे मागल्या त्याला मागल्या काळात कोणी काय केलं नाही, पण आता चालू आहे काळात यशवंत तात्याला आपण नाव ठेवणार नाही, का तर मी एक चळवळ कार्यकर्ता
इकडे बघ, माझ्याकडे बघून बोला. हां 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 उभं राहायचं म्हणते की तात्याला,
आम्हाला देवानं जर सांगितलं यशवंत त्यालाच मत देणार.
मग दुसऱ्याला नाही कोण.
अगदी भगीरथ दादानं सांगितले तरी बी
बर, ऐकणार नाही कोणाचं.
नाही ऐकणार.
तर मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये स्वागत आहे. तर मी सध्या मोहोळ मतदारसंघातील सरकोली या गावात आहे. सरकोली तसं पाहिलं गेलं ते पंढरपूर तालुक्यात आहे. पंढरपूर तालुक्यातील सतरा गावे ही मोहोळ मतदारसंघाला जोडली गेलेली आहेत. त्या अनुषंगाने आता या म मोहोळ मतदारसंघाचे नेतृत्व आमदार यशवंत माने हे करत आहेत. पण यांच्या यशवंत माने करता काम करत असताना त्यांच्या बाबतीत लोकांच्या येथील स्थानिकांच्या लोकांच्या मनात नेमकं काय आणि कोण असावं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. हो, नाव काय आपलं?
सचिन भोसले.
भोसले.
हं.
बरं, काय करताय आपण?
काय नाही, निवांत असतो आता.
निवांत असताय. काम?
काम काय, ड्रायव्हर आहेच काम.
ड्रायव्हर. कोण आता आमदार इथले?
आमदार आता चालूला आता सध्याला माने इथं, यशवंत माने.
यशवंत माने. हां,
पण आता आम्ही जरांगे फॅक्टर चालणार इथं गावात आमच्यात.
बर,
जरांगे जे काय सांगणार आहे तर कुणाला मत टाकायचं आहे त्यालाच मत टाकणार आम्ही.
हां, बर.
ज्याला पाडायचं आहे त्याला पाडायचं म्हणून सांगते, ती पाडणारच आहे ती. हां, या भाजप सरकारनं आज सहाशे रुपयाला गॅस होता, आज हजार रुपयावर नेला आहे.
मग उमेदवार आहेत? हां हां
आता लाडकी बहिणीचं प ही योजना काढली आहे, मान्य आहे.
हां,
पण आज पण साडेचार हजार तुम्ही दिलं महिलाशींला, आज त्यालाच रेट काय नेलं खाद्य तेलाचं एकशे चाळीस रुपयाला एक किलोची पिशवी आहे.
बर, हां,
मग शेतकऱ्यांनी करायचं काय? ऊसाला दर किती आता यंदा जाहीर केला पस्तीसशे रुपये. तर पस्तीसशे रुपये जर टनाला जाहीर केला तर काय शेतकऱ्याला काय सगळं काय तोही नाही, तोट्याचीच बाजू आहे, खाजं मुलकाच महाग आहे.
बर.
हो, अहो पंचवीसशे जात नव्हतं पण तेव्हा स्वस्त पण होतं ना खाजं पण.
पहिलं पंचवीसशेवर जात नव्हतं.
हां, आता सगळं ही केलं ना वाढवून दिलं, मग शेतकऱ्यासाठी काय आहे तुम्ही?
बर, हां हां. कसं आहे आमदाराचं काम कसं आहे?
आमदारच तसं चालू आहे, काम चांगलं आहे तसं काय आम्ही काय त्यांना नाव ठेवत नाही.
बर,
पण आता जी ही होणार आहे तर तुतारी कोंड जास्त कोण आहे त्याला कल जास्त आहे. तुतारी शिवसेना असू द्या, काँग्रेस असू द्या, कोण पण असू द्या, कोण उभा करेल त्याला आम्ही हे करणार.
हां. कोण तुतारीकडनं कोण उभं राहतं वाटतं आता? मग ते माढ्यातनं आता ते तुतारीकडनं आता ते पहिल्यांदा विरोधात होते बा शरद पवाराला, ते आता माढ्यातनं आता बबनदादा चाललेत की आता तुतारी तुतारीकडं.
काय नाही, ती जर गेलं तर ती ते लोक त्यांची ते ठरवणार आहे, ती का आपण ठरवणार आहे का?
बर, ये इकडे, हो इकडे.
आणि बबनदादा तसं प तीस वर्ष झालं काम आहे.
हां
हो, तीस वर्ष झालं काम आमदार आहे तर तसं तिथं काहीतरी योजना काहीतरी राबवल्या असतील या नसतील बबनदादांसुद्धा.
हां, बर. मग आता परत आमदाराला कोण पाऊस वाटतंय?
आता आमच्या या ह्याच्यातनं मोहोळमधनं आम्ही चालणार, ते तर सगळं चालणार.
जरांगे फॅक्टरी आता निवडणूक देतील का उमेदवार देतील?
ना दिला तर कोणाला पाडायचे ते सांगणार आहेत ना, जरांगे सांगणारच आहे ती, ह्या माणसाला आपण हे करायचं नाही, मदत करायची नाही, ही सांगणारच आहे ती.
हां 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 हां.
पर शेतकऱ्यासाठी आता आमच्या गा ह्याला विकास काही तेवढा तसा आमदार साहेबांनी मंजूर केलेला आहे पहिला रस्ता.
गावच्या गावचा विकास काय काय झालाय?
हे आता काय तात्यानं केला आहे रस्ता, पण मंजुरी फक्त भालक्यानंच केली आहे ही मंजुरी.
हां. हम्म.
रस्त्याची मंजुरी पहिली भालक्यानं केली आहे. अजून ती कागद इथं सुद्धा आहे ती चेअरमनपाशी, कोणी मंजूर केलं काय झालं ती सगळं आहे.
हम्म, हम्म.
फक्त कामं आता तात्यानं केलं ते आम्ही नावं ठेवत नाही तात्याला पण.
हां.
हो, तात्या पण तसं कामाचा माणूस चांगला आहे, आम्ही म्हणत नाही त्यांना.
नाही तात्याची काम आहेत. हां.
पण आमचा अजून र पुळूज रस्ता ते देशमुख माटी रस्ता गुडघे एवढं खड्डा आहे, ते र काम करतो म्हणून अजून काय काम झालेलं नाही.
बर
हां, ते काम कोण क कुठल्याही आमदारांना आता क चालू करू द्या म्हणून ते करणारच आहे. ते झालंय, मंजूर झालंय, पण ते अजून काय काम नाही अजून हे केलं.
बर बर या इकडं.
हां.
काय नाव काय आपलं?
माझं नाव बाहुबली राजाराम सावळे.
सावळे.
हां, गाव सरकुली जिथलं.
गाव? काय वाटतंय राजकारण सरकोलीचं कसं आहे, पुण्या बाजून आहे?
राज राजकारण आता कसं झालं माहिती आहे का, ज्याला त्याला वाटतंय जरा चार पैसे आले चेअरमनशीला वाटा लागले, कारखाना चालवलं दाखवते ती, एक वर्षभर चालवते ती, आणि त्यांना पुन्हा काय होतंय आमदारकी ढवळ लागतंय आणि शेतकऱ्यात जी काय मागल्या गोष्टी ती विसरून जाते ती, असा विषय आला आहे.
हां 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 हां.
आणि मी एक राजशिटीचा कार्यकर्ता आहे आणि प्रत्येक आंदोलनात कुठल्या गोष्टीला म्हणजे मी चळवळीतला राजशिटीचा कार्यकर्ता असल्यामुळं
बर. ताल मोहोळ तालुक्यात आता ही पंढरपूर तालुक्यात राव, मोहोळ तालुक्याचं राजकारण काय तुमचं?
असू द्या,
मोहोळ तालुक्यात येतंय सरकोली गाव.
आता आमची सतरा गावं मोहोळ तालुक्याला जोडलेली ती.
हां
मग कसं झालं महागंदी आत्तापर्यंत जेवढं आमदार होऊन गेलं तेवढ्या आमदारनी काय केलं नाही.
हां
आणि आज तागायत आम्ही जवळजवळ आता दुसरी तिसरी टर्म आहे मला मला चांगल्या ह्याच्यात माणसात आल्यामुळं.
हां
त्याच्यामुळं आता कसं झालं, यशवंताचं काम चांगलं आहे. आम्हाला शेतकुंड गावाकडं दूध घेऊन येताना पावसाळ्यात ही आमचं वडील पडलं, गुडघं मोडलं, त्या काळात आठवण आम्हाला माहिती त्यांनी आमदारनं काय केलं नाही.
हां हां.
आणि आता या काळात कसं झालं, या पंचवार्षिकला यशवंत त्याचं काम चांगलं आहे. म्हणजे मागल्या त्याला मागल्या काळात कोणी काय केलं नाही, पण आता चालू या काळात यशवंत त्याला आपण नाव ठेवणार नाही.
तिकडे बघ, माझ्याकडे बघून बोला. हां हां
का तर मी एक चळवळ कार्यकर्ता असून सुद्धा वर काय चाललंय काय घेणं देणं नाही, पण आमच्या गावाची परिस्थिती सतरा पंढरपूर तालुक्यातली गावं मोहोळला जोडली ती, त्या गावात विकास कामं चांगली केली ती, ही काय नुसती कागदावरच नाही, ती प्रत्यक्षात कामं केलेली आहे ती आणि आणि बी काय मंजुरीला पाठवली ती.
हां हां.
आता मी एक आताच तुम्हाला म्हणलं आमच्या जैन मंदिराला निधी मी जवळजवळ रमेश कदमापासून ढोबळ्यापासून आबदतो.
बर.
त्या काळात काय झालं, हेलपटं घालून माझी परिस्थिती नसताना माझं बरेच पैसे गेलं.
हां
पण आम्ही एक यशवंत तात्याकडे गेला असता बाबा आम्ही चापचत गेलो एक दहा लाखाचा मागाव, तर ती बोलताना आमच्या तोंडाकडे बघितल्यावर असं का बोलायला लागलाय, तर मी म्हणलं आम्ही दहा मागाव का वीस मागाव, तर म्हणला तुम्ही मागेल त्या शब्दाला किंमत देतो, वीस लाखाचा निधी दिला.
हां. बर.
आणि आता रोखला तुम्ही जाऊन बघा जैन मंदिरात सुरुवातीला आपलं पर्यटन स्थळ सरकुली ह्याच्यावर का आराखड्यावर या लागले, त्याच्यामुळं सुरुवातीला इशीतच जैन मंदिरचं काम चालू आहे.
हां हां.
आणि तरी पण परवा आता अजित पवार आला असताना बाबा आमच्या यशवंत तात्यांनी आमदारांनी आतापर्यंत काम चांगले केलं आणि आमच्या बी समाजाला आणखी एक वीस लाख निधी देतो म्हणून मंजूर केला आणि त्या माध्यमातून आमच्या ते तीन ते चारशे मतदान आहे जैन समाजाचं, ती पत्र घेऊन आम्ही अजितदादा आला असताना आमच्या समाजाच्या वतीने आमदार चांगला आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला अनेक वीस लाख निधी मंजूर करून दिला आहे आणि ही शब्द दिलेला आहे आणि ती देणारच, ही चांगली मला खात्री आहे.
हां,
फक्त आम्हाला एकच हां हां हां
पण तुमच्या ह्याला दिला आहे निधी दिला आहे तुम्ही, ठीक आहे, पण इतर गावच्या विकासासाठी
इतर गावात बी प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं आता माऊलीनगरला शाळा आहे तिथं सुद्धा निधी दिला आहे. आता कुरुण वस्तीला तिथं जिथं शेतात जायला येत नव्हतं तिथं सुद्धा रस्ते त्यांनी केले. तर आता दिघे ग्रुपला तिथं सुद्धा बाबा त्यांचा हाल भरपूर होत होतं, तिथं सुद्धा आता सुनील काकाच्या माध्यमातून तिथं परत पोचून त्या माणसाला नेऊन तिथं सुद्धा काम चांगलं केलेलं आहे.
हम्म, हम्म.
अशा बी गोष्टी जाते. आणि अनेक बरेच ठिकाणी काय बांधाऱ्या या गोष्टी होत्या ती सुद्धा मार्गी लागू तू म्हणली ती ह्या बांधाऱ्याचं असेल खंडोबा पसल्या बांधाऱ्याचं कसं झालंय, नुसते माणसं जायापुरती वाट होती.
बर. हां
आता ती वाहनाची आवक जावक होण्यासाठी पलीकडल्या भागातल्या लोकांना त्याच्यासाठी बी मंजुरी केलेली आहे.
हां, मग काय होईल यंदा, काय होईल?
यंदा काय नाही, यशवंत त्याचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला बाकी पक्ष पार्टी आम्ही बघणार नाही, ह्या आम्ही माणसाकडे बघणार आहे. त्यांचं प्रामाणिक काम आहे आणि आतापर्यंत सगळं सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलेलं आहे इथं.
हां,
आणि ज्याला ज्याला कोणी एखादा बाबा प्रामाणिक शेतकरी गोरगरीब कार्यकर्ता जर केला, फोन जर केला तर त्याला बाबाचं उत्तर चांगलं येतं आहे.
मग या
म्हणजे एकदम बोलणं चांगलं आहे, त्यांचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळं मी यशवंत त्या आम्हाला उमेदवार.
मग बाकीचे विरोधक आहेत की आता म्हणजे आम्ही एवढं काम करतो तेवढं.
मग आता एकटे दिवस ती कुठे गेली ती?
बर.
आता आमदारकी आली म्हणून काय झालं, एकटे दिवस ती कुठे झोपली होती का?
हां
आमदारकी आली की जसं सुगीचं कसं आपण काय करतो, दाणं लागलं हो आपल्या ज्वारीला, तेव्हा सगळी पाखरं गोळा होती ती, तशी आता ही इलेक्शनची गत झाली.
हां हां हां, बर.
म्हणून सांगायचं म्हणजे उदाहरण ही अशी गत झाली. आता कोण खरे येतील मी त्यांना नावं ठेवणार नाही, आणि कोण येतील ही चार असून आणि कोणाला तर वाटतंय बाबा मी चेअरमन झालोय, आता बरं काम केलंय ते आमदार होईल.
हां, आता ते नवीन एक नाव आले, नवीन एक नाव आले की ते रॉकी बंगाळे.
कुठले रॉके मंगळे आम्हाला ते स्वप्नात बी नाही, कुठले आहे काय आम्हाला माहीत सुद्धा नाही. आम्हाला सतरा गावातलं जे आमच्या यशवंत त्यानं काम चांगलं केलेलं आहे त्याच्यामुळं आम्ही त्याचंच नाव घेणार. आणि तिकडे बी ऐकून आहे बाबा काय गावातनं सुद्धा काम चांगलं आहे.
बर.
हां, वडाळा तिकडं कुठं इकडे जी काय गाव आहे ते उत्तर उत्तर सोलापूर सोलापूर पुन्हा.
म्हणजे उत्तर सोलापूर तालुक्यात बर. ये इकडं काय अजून काय?
भास्कर भोसले, भोसले, सरकोले.
भोसले. गाव सरकोली. काय राजकारण काय आहे सरकोलीचं?
चांगला आहे की.
कुणासाठी कुणासाठी चांगलं आहे?
कोणासाठी म्हणजे काय?
तर कुठल्या नेत्यासाठी चांगलं आहे म्हणलं?
हां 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 मी आमदारकीच विचारताय.
आमदारकीचं. हां, इलेक्शन लागलं नाही आता, दोन महिन्यात लागेल की आता.
यशवंत त्या
यशवंत तात्या माझे आमदार, आता आमदार आहे चालू आहे.
हो आहे ती.
बर. कामं नाही म्हणते की विरोधक.
विरोधाचं काय काम असते?
बर.
तुम्हाला आकडेवारीसाठी सांगू, एकोणीस कोटी निधी दिला आहे गावाला सरकोलेला.
गावाला पहिला किती निधी होता?
पहिलं ढोबळे सरनं एक रुपया सुद्धा दिला नाही. एक रुपया दाखवायचा ढोबळे सरचं काम झालं म्हणून.
हां, पाच वर्ष आमदारकी त्यांनी गाजवली.
हां, पाच वर्ष एक रुपया नाही.
हां,
तुम्ही म्हणसाल बाबा एक रुपया नाही कसं काय म्हणता, एक रुपया दिला नाही गावाला.
रमेश कदमाने एक बारा लाख रुपये गावाला दिलं हा, एक मशानभूमीकडे जाणारा रस्ता आणि दोन हायमोस्ट दिलेत, तेवढंच काम.
बारा लाख. तेवढंच म्हणजे ते त्यांचा ते कार्यकाळ बी तेवढा त्या बारा थोडा होता.
हां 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 पण पाच वर्ष या काळात गावाला तात्याकडं आम्ही गेलो आहे आणि माघारी आलो असं कधीच झालं नाही.
हां हां
प्रत्येक योजनेचं काम या गावात झालेलं आहे. प्रत्येक योजनेचं जे शासनाचे फंड आहेत ते सगळं फंड इथं वापरलं गेलं.
हां काय काय दिले एकोणीस कोटीनं काय काय दिले जाते?
एकोणीस कोटीत आमचा कायमस्वरूपी न सुटणारा प्रश्न सरकोली ते पुळूज रस्ता जवळजवळ चार साडेचार कोटीचा रस्ता दिला.
हां हां
परत अंतर्गतमध्ये दोन अडीच कोटीचा ब डांबरीकरणाचा रस्ता दिला, वाडी वस्तीला जोडणारा.
बर.
पाणीपुरवठ्याची स्कीम दिली दीड कोटीची.
हां
मंदिराला, जैन मंदिराला वीस लाख रुपये दिलेत.
हां
परत तुमचं पीरसाहेबाच्या म ह्याच्यासाठी सभामंडपासाठी दहा लाख रुपये दिलेत. सगळं गावातून तुमचे पेविंग ब्लॉक, गटारी, जी काही योजना आहे त्या सगळ्या योजना या ठिकाणी प्राधान्याने राबवलेल्या आहेत तात्या,
जेणेकरून तसं पाहता सगळीकडेच. हां म्हणजे येणारा आमदार कोण असावा?
यशवंत तात्या.
यशवंत तात्यास. बर. ये ना काय बा नाव काय आपलं?
माझं नाव सुरेश विठ्ठल भोसले.
भोसले, गाव सरकोलीस.
सरकुलीच आहे.
बर, किती घर आहेत भोसलेंचे?
लय गा गाव सरक बसल्याचंच आहे. ऐंशी टक्के आहे ती.
ऐंशी टक्के. मग ऐंशी टक्के भोसले मग कोणाकडे आहे?
म्हणजे मत
भोसलेंची घरं कोणाकडे आहे ती? कुठल्या नेत्यांकडे आहे ती?
काय नानाकडं आहे ते, भारत नानाकडं काय कोणीकडे जे ते मग
बरं, नाही नाही नाना नाना ही पंढरपूर तर आपली ही मोहोळ मतदारसंघात येते गाव.
ही मतदारसंघ मग येते, बरोबर आहे.
हां, कोण आहे आमदार? कोण आहे इथला मोहोळ मतदारसंघात तुमच्या गावातला?
माने वाटतं आहे ना, यशवंत माने.
हां, यशवंत माने. काय दिलेच आहे काम वगैरे दिलेच आहे?
कव कामं केली ती सरपंच म्हणते तर काय ह्यात काय खोट नाही, खरं आहे त्यांचं.
बर. या इकडे, काय म्हणताय? नाव सांगा मला.
माझं दत्तात्रय सदाशिव भोसले.
हां.
मी सरकोलीत पहिल्यापासून राजकारणात नाद आहे, फक्त राजकारणाचा नाद आहे.
नाद आहे. बर. हां
मग मी आत्तापर्यंत मी औदुंबर पाटलापासून आमदार बघितलं.
हां.
परिचारक मालकाकडे आपण आयुष्यात कधी गेलो नाही, कधीच गेलो नाही.
गेलं नाही.
बघ हां, जमलंच नाही आपलं त्यांचं.
कशामुळं कशामुळं तुम्ही जमवलं नाही का त्यांनी जमवून घेतलं नाही?
नाही नाही, त्यांना मग जमवायचं, इथं माणसंच नव्हती, मग जमवायचं होतं.
बर. हां
पण ती नाही. आम्ही एकदा अण्णा गटात होतो, अण्णा गटातनं दादा गटात गेलो, दादा गटातनं नाना गटात आलो, संपर्कच राहिला नाही.
हां बर. बर.
मग आता चुकून आम्हाला देवासारखा आमदार यशवंत माने भेटलं.
ती पहिलं आता ही वीस वर्ष मग राखीव झाल्यापासून तिकडं जोडलं गेलं होतं मोहोळला. आता पहिला औदुंबर अण्णाचं होतं इकडं
हां, पंधरा वर्ष झालं जोडलं होतं, पुन्हा परिचारक होतं. मग ही जोडलं का पंधरा वर्ष, पहिल्यांदा ढोबळे सरांना दिलं.
हां हां
मग ढोबळे सरची गाडी आम्ही ढकलून काढली. ही रस्ता आता पुढे बंधाऱ्याकडे जातो का, ढकलून काढली ती प्रचाराला येताना.
<laughs> बर.
मला आमदार करा, तुमचा रस्ताच करतो म्हणून.
मग केला असेल की मग.
काय उड्या टनाटना हाणल्या, पुन्हा आलं नाही इकडे. ती झाल
मग ढोबळ्यांची गाडी अडकली तरी तुम्ही ढकलून काढला तरी देखील रस्ता काढला नाही, झाला नाही.
रस्ता मतं बी दिली, आपूट गावान दिली, काय दिलाच नाही रस्ता.
मग तरी ते बर मग एवढं करून बी झाला नाही रस्ता मग. बरं, आत्ता परिस्थिती काय? कुणी दिला रस्ता ते झालाय का रस्ता पण ते आता कुणी केलाय?
आता तुम्हाला सांगतो, पूर्ण झाला पूर्ण. यशवंत तात्यानं यशवंत तात्यानं कसं केलं, ज्यावेळेला निवडून आले त्यावेळेला मतदारसंघात एक नंबरनं मतं त्यांना पडली होती आमची.
हां हां बर.
ह्या सतरा गावात, मतदारसंघ म्हणण्यापेक्षा ह्या सतरा गावात मतं पडल्यानंतर पहिला सत्कार भारत नाना ती एकोणीसला निवडून आल्यावर आम्ही बोलवलं गावानं, ग्रामपंचायत सरपंचांनी बोलवलं.
हां बर. हां
बोलल्यानंतर सत्कार केला. सत्कार केल्यावर नानांनी त्याला एकच सांगितलं तात्याला, तात्या आमच्या गावाला पैसे लागत नाहीत,
हां बर का?
फक्त विकास काम पाहिजे.
बर. हां
कोण मतदारसंघ पैसे मागणार नाही, काय नाही काय नाही, कोण मला माझं ती लगी नाही म्हणून कोण येणार नाही, काय नाही, कोण येणार नाही, गाव सदन आहे.
हां गावातलं. हां हां
फक्त आमचं गाव रस्ते वाचून आणि विकासानं मागं आहे.
हां
आणि मी जरी आमदार असलो तर मी बाबा दुसऱ्या तालुक्यात आहे, त्यामुळं माझ्याने किती थोडंसं होईल.
हां हां हां
मग नानांनी पहिल्यांदा एक दोन कोटीचा आम्हाला सभामंडप दिला.
हां
तिथं सभामंडप तयार झाला आणि यशवंत त्यांनी त्याच कामात पुढं तीन कोटी मंजूर केलेत.
हां हां बर.
आत्ता रोपला मंजूर केले, त्यांना माहीत असेल ती पुढली बिलं काय झालं आहे काय, ठीक आहे टेंडर.
हां हां
आणि रस्ता कुठला जर गावातला म्हणलं सगळे त्यांनी दिलं.
हां
आणि एक मोठी पाईपलाईन दिली आता एक जलजीवनची एक दीड कोटीची.
जलजीवनजी. बर. आता आमदार आता कोण कोणाला आता आमदार परत अजून उभा राहायचं म्हणते की तात्या,
आम्हाला देवानं जर सांगितलं यशवंत त्यालाच मतं देणार.
मग दुसऱ्याला नाही कोण?
अगदी भगीरथ दादानं सांगितले तरी बी
बर, ऐकणार नाही कोणाचं.
नाही ऐकणार.
बर, ठरवलंच म्हणा की.
कसं आम्हा जनतेचं कसं ठरले वर महाराष्ट्रात पवारसाहेबाला कशी मानते ती का, आम्ही मतदारसंघापुरतं
हां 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 यशवंत तात्या.
तात्या कुठे बी असू द्या, आणि बाकी इकडं तिकडं म्हणलं तर मग पवारसाहेब मतदार यशवंत तात्या.
बर, त्यांच्या बर मतदारसंघात. बर, होईल का मग आमदार परत?
आणि यशवंत शंभर टक्के होणार. आणि पुन्हा पवारसाहेबाला मत्तेला कॅम्प पडले हायच वगडी.
बर.
ही काय तुम्हाला सांगायला लागते काय, ही खरं आहे माझं.
हां
त्या माणसाचा जीव आहे त्या माणसावर.
बर.
हां, एवढं सोपं नाही.
पवारसाहेबा जीव आहे तात्यावर.
हाय तात्यावर जरी असला तात्या जरी दादा नादा नाही आले, दोन थोडे आल्यावर ताते कुठं आहे आपलाच घे.
बर. हां बर बर बर.
हां, मग म्हणून म्हणतोय बाकीचं काय नाही. यासाठी तात्या
मग दुसरे आता आहेत की अजून बाकीचे कोण कोण, रॉकी बंगाळे हे ते बाकीचे अजून कोण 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 आहेत?
काय बघा हे बघा तळ्यात ना मळ्यात ओळखच नसली आणि तुला भोगत जात आहे बघा, ओळख नाही डोळा आणून काय उपयोग आहे का, त्यात जातं बी ते.
हां हां
ओळखच नाही त्यांच्याकडे जायची काय गरज आहे. बरं ओळख पाडली, हां, आता तुमच्या संग ओळख पाडली आणि गेलो तिथं, त्या पलीकडल्या बाजूची खुर्ची असणार बसायला आणि त्यांच्या जवळच्याला या या इथं बसायचं.
हां
तसं तात्यापाशी असं गेलं का आपल्याला या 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 दत्ता सरपंच म्हणते मला या म्हणणार.
बर, म्हणजे इथं काय कोणा भेटाय मध्ये मध्यस्थी करायची भेटाय भानगड नाही कोणा.
काय भानगड नाही. तात्या आलं का कुठं गाडी उभं राहिली चालतंय.
हां बर हां
आणि आता इथं कसं झालंय, पहिली तात्याची आहे ती ती विरोधक बी तात्याकडेच गेली ती.
बर
हां, एक पाचशे मतं विरोधात होती नाही ती तात्याकडे जायची. आणि आमच्यातली जी एक दाहीच काय करते ती, हे उगे तात्याच काय तात्याच काय, अरे कसं काय हाय काय काय खरं ते सांगतो तुम्हाला.
हां हां
आणि जी विरोधात आमच्या पाचशे मतं आहे ती गावात भारत नाना होतो तेव्हापासून ती बी तात्याकडे जायची.
बर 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 आता बर मग आता विरोध कोण आहे ते नाही ते मग गावात कोण दहा वीस जण.
हां, मग ऐंशी नव्वद टक्के हाय ते आमच्यातली एक दाहीस. आता काय आहे आमचं जरा बरं चाललं आहे ह्या गाड्यानं म्हणायचं ए लगा ह्याचं काय खरं आहे म्हणायचं, मग आमच्यातल्यानं उगाचच
बर
ऐंशी टक्के पुढं तात्याला मतदान इथं होणार.
बघा बरं का, परत येणार आहे परत.
एकोणीसला जी दिली तेवढीच मतं देणार.
हां हां बर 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 काय नाव काय
राजाभाऊ हाबळे.
काय म्हणते ते गाव गावच्या गावचे पुढारी आहे तिथे.
बाप नाही, गावच पड पुढे आहे.
बर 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 सरकोली.
हां हां महाराष्ट्राला एक ओळख करून दिली नानानं सरकोली गावाची.
हां बर
म्हणजे सगळ्या क्षेत्रात सरकोलीचं दबदबा आहे, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, कृषी, कुठलं पण असू द्या, त्या ठिकाणी सरकोलीचा कोण ना कोणतर आहे.
हां हां बर. आत्ता काय परिस्थिती सरकोली? आता मोहोळ मतदारसंघात गेले चार टर्म झाले जोडले गेलेले आहेत. तुम्हाला सरकोली पंढरपूर तालुक्याला जावं लागते, पंढरपूर तालुक्यात सगळं काम होते, पण मोहोळ मतदारसंघात तुमचं सरकोली गाव हे पंढरपूर तालुक्यात सतरा गावं मोहोळ मतदारसंघात जोडली गेली आहेत.
जोडली त्या चार टर्ममधली तीन टर्म आमची अशीच गेली वाया.
वाया गेली म्हणजे
वाया गेली म्हणजे नदीच्या पलीकडे आमचा काही संबंध नाही ते आमदार म्हणायचं.
हां
फक्त मतदानाच्या वेळेस यायचं, एखादी सभा घ्यायची, तेवढं चार कार्य कार्यकर्ते बोलवायचं आणि त्यांना आपलं लावले जाव करायचं आणि कार्यक्रम झाला असं समजायचं आणि जायचं निघून.
हां हां बर
पण जी राखीव आपलं भरीव जी निधी असतो, जी सर्वसामान्याच्या गरजा पूर्ण होणे, रस्ते, पाणी, लाईट, सगळ्या गोष्टी जी काय काय आहे त्या, इथं काय सगळा शंभर टक्के शेतकरी भाग आहे, सदन भाग आहे, नदीकाठ आहे, दोन नदी आहे त्या गावाला.
हां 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 हां
सगळ्यात महत्त्वाची अवस्था रोडची, लाईटची अवस्था, डी पीची अव्यवस्था, ह्या सगळ्या जी गोष्टी आहेत त्या ह्या त्यावेळेस ती लय भयंकर अडचण होती शेतकऱ्याशीला.
हं, हां हां हां
आमचं मतदारसंघ मोहोळ, तालुका पंढरपूर, मग त्या आमदार साहेबाला भारतनानाला सांगून ते सगळं व्हायचं.
हां हां
पण ज्या वेळेस दोन हजार एकोणीसला तात
हां हां थांबा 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 बोलणार हां
दोन हजार एकोणीसला तात्या निवडून आल्यानंतर तात्यांचा प्रचार चालू होता महाविकास आघाडीतून, त्यावेळेस पवारसाहेबाच्या गटातून.
हां
त्यावेळेस तात्यांना सांगितलं होतं शंभर टक्के गाव तुम्हाला मतदान करेल, पण मतदान केल्यानंतर तुम्ही स्वतः प्रामाणिकपणानं गावाचा विचार करून सगळ्या जी काय मूलभूत गरजा आहेत त्या लाईटची व्यवस्था असेल शंभर टक्के तात्यानं बरेच गावात रस्ते दिले.
हं. झालं का पूर्ण सगळं? एकोणीस कोटींनी दिला म्हणते गावात, या बारक्या एवढं छोटंसं गाव आहे तरी देखील एकोण एकोणीस कोटी त्यांनी दिलाय. हे खरं आहे का?
एकोणीस एकोणीस कोटीचा निधी दिला आहे आणि त्याचा साक्षीदार मी पण आहे त्यातल्या एका छोट्या घटकाचा.
पण एकोणीस कोटी?
म्हणजे कसं झालं, एक तुम्हाला किस्सा सांगतो.
हां
मी आणि माझे मित्र प्रवीण भोसले, ग्रामपंचायत सदस्य माझे, आम्ही सहज तात्याला भेटायला गेलतो.
हां
मग त्यावेळेस असा विषय झाला, तुम्ही काय मागतच नाही म्हणला, नुसतंच येताय आणि मागतच नाही काय.
हां हां हां
मग आम्ही म्हणलं सहज म्हणलं जैन मंदिराच्या डागडुगीसाठी एक दहा लाख रुपये द्या.
हां
दहा लाख काय मागताय, वीस लाख घ्या म्हणलं.
बर
वीस लाख रुपये दिले तात्याने. मग काम
बर आहे का नेता असा कधी आहे का दहा लाखा ठिकाणी वीस लाख?
ते सांगतो तुम्हाला मी हो.
हां
असं आता मला एक एक साधं गोष्ट सांगा, तात्यानं कुठल्याच बाईटमध्ये किंवा त्यांच्या सभेमध्ये असं तात्यानं सांगितलं का मी तीन हजार कोटी पण मोहोळ तालुक्यात खर्चले, मी चार हजार कोटी खर्चले, असं तात्यानं कुठं सांगितलं आहे?
हां हां हां
तात्या कार्यकर्त्याला त्याच्या म्हणजे सर्व सगळ्या घटकातल्या बरं का, म्हणजे तात्याच्या गटातला असू द्या किंवा विरोधातला असू द्या, कामं मागा, काम करून घ्या, अर्ज द्या, मागणी अर्ज करा तुम्ही.
हं, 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 हं,
आपण कसं पाणी उन्हाळ्या टायमाला पाण्याची पाळी ना म्हणलं पाण्याची मागणी करतो का, तसं तात्या म्हणताय कामाची मागणी करा तुम्ही, त्याशिवाय तिथं आपल्याला नॅट लावा येत नाही.
हं, हं.
तुम्ही नाही मागितलं मला तर काय कळणार आहे का?
बरोबर आहे. हां
आपल्या घरात त्याला मीठ नाही तात्याला काय माहिती आहे का?
हां हां
आपण मागितल्यावर देणार आहे ना ते, असाच विषय आहे ते. तात्या म्हणताय तुमच्या जी गावात काय कमी पडते ती मला मागा. एकोणीस कोटी रुपये सरकुलीत दिलेत.
बर
अजून काय म्हणजे अजून कामं चालूच आहेत, मागणी अजून मागण्या.
यंदा काय होईल मग?
यंदा वन वे सरकुली होईल.
वन वे मग विरुद्ध कोण आहे का नाही?
वन वे काय विरोधक विरोधक आहेत की, पण ती बी आता तात्याच्या काकत आहेत.
बर
काय माहीत आहे का आता बघा, आमदार ज्यावेळेस प्रत्येकाला स्वप्न असतं, हे जे एक लिगली प्रोसेस असते, मतदानाच्या अगोदर प्रचार करणे, आचारसंहिता चालू झाली का तुमचा अर्ज भरणे.
हां हं, हां
आता ही काय करणार, सगळे अर्ज भरणार, पण इथं तात्याच उलट होणार आहे.
हां कसं?
ज्या दिवशी तात्या अर्ज भरायला जायचं त्या दिवशी गुलालाच पोत घेऊन जायचं.
बर घडेल का असं?
काय अहो घडेल का नवं, निकालाची वाटच बघायची नाही. ज्या दिवशी तात्या अर्ज भरणार त्या दिवशीच गुलालाच पोत घेऊन जायचं, विषयच नाही.
हां
मग कोणी बी काय बी करू द्या, कुठला कोण कोणी पण विरोधात उभारू द्या, कोणी काय बी स्टंटबाजी करू द्या, काय घेणं देणं नाही लोकाशीला.
हां
ते त्यांच्या त्यांच्या राजकीय घडामोडी करण्यासाठी करते ते. आपल्याला फक्त काय कामाचा माणूस आहे, प्रामाणिक आहे. अहो साधी गोष्ट आहे, सरकुलीत आलं ना तात्या स्वतः वैयक्तिक म्हणजे त्यांचं सिस्टीम आहे पी एची, स्वतः फोन करून सांगते तर आम्ही या लागलो तुम्ही या.
बर.
तुमचं काय मागणी असेल तर सांगा. अशा लोकाला टाळून तुम्ही कुणाला बी खांद्यावर घेतल्यावर काय गरज आहे का?
हां हां.
पण त्याचा अनुभव म्हणजे आपल्या आयुष्यातली दिवस.
हां, तात्या शांत आणि संयमी असल्याचं देखील बोलून दिसून येते काय?
तात्या शांत संयमी, तात्याची पर्सनॅलिटी छान आहे, वक्तृत्व छान आहे, समोरच्याला समजून सांगतात आणि त्याचं समजून ऐकून घेतात.
हां.
एखाद्या कार्यकर्ता नाराज जर झाला त्याची समजूत कशी काढायची तात्याला त्याची पिन माहिती असते हो.
हां. बर.
एकदम छान नेता म्हटला आहे मोहोळ तालुक्याला. आणि माझं एक सगळ्या मतदारसंघातल्या मतदाराला आव्हान आहे, असा नेता पुन्हा आपल्याला लाभल न लाभल हा पुढचा भाग आहे, पण हाही आपल्या ताटात आहे तिथे सोडायचं नाही.
हां. बर.